महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संध्याला मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी दोन्ही राष्ट्रवादीच्या विलनीकरणाबाबत अजित पवारांसोबत वारंवार चर्चा झाल्याचा खळबळजनक दावा केलाय तसेच गेल्या काही दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादींचे विलनीकरण होणार की नाही याबाबत चर्चा होत आहेत यावर आता छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित यावे अनेकांच्या जसे तो ठाकरे एकत्र आणि तो पवार सुद्धा परंतु अशा काही चर्चा झाल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की माझ्याशी कधीही बोलले नाही आम्हाला कल्पना सुद्धा नाही हे सगळं करायचं म्हणजे बीजेपी बरोबर राहू आम्हाला करायचं त्यांना जे विचारलं पाहिजे परत बीजेपी जे जे काही ज्येष्ठ मंडळ आहे एनडी मध्ये कुणाला घ्यायचं कुणाला नाही त्या संदर्भामध्ये सुद्धा विचारणा करावी लागली माझं असं म्हणणं की आता काय बोलणं नक्कीच झालं हे जे आहे बोलणं झालं असेल काय नक्की बोलणं झालं हे माझ्यासहित कुणाला काही कल्पना नाही मुख्यमंत्र्यांना तर मुख्यमंत्र्यांना तर विचारावं लागेल ना त्यांच्याबरोबर आपण सरकारमध्ये आहोत त्यांना विचार हा आता सरकार म्हणून बाहेर पडायचं असेल एनडीओ वर नाही जायचं ती गोष्ट व्यवहार असा विचार अजितदादानी केला असेल असं कदा आम्हाला वाटत नाही बरोबर त्यामुळे ठीक आहे ना आता आम्ही उपमुख्यमंत्र्यांची निवड केली त्यांचं नेतृत्व आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आता मंडळी चर्चा करतील ना तर करायची असेल तर मला असं एवढं काही त्रस्त होण्याचं काही कारण नाही आजच व्हायला पाहिजे उद्याच व्हायला पाहिजे असं नाही राजकारणातल्या गोष्टी कधी होतात कि नाही होतात आणि राजकीय म्हणजे बौर कुटुंबाचा आणि घडामोडींचा गुंता वाढलेला आहे तर हा गुंता गुंता सुटून अनेकांचा स्वार्थ आहे असा अशी देखील टीका अग्रलेखात करण्यात आली कोणाचा स्वार्थ आहे आणि कोणाचा नाही हे जनता ठरवली आता सोनेत्राईंचा जो काही शपथविधी झाला अनेकाने टीकेचे सूर लावले त्यांना विचारूनच हा कार्यक्रम करावा तुम्ही येऊ हो शकणार का काही त्याने होकार दिल्यानंतरच हे बरं त्यांच्याशिवाय दुसरं कुठलंही नाव आमच्या समोर चर्चेमध्ये नव्हतं आणि आम्हाला सगळ्यांना बरं याच्यामध्ये कोणाकोणाची संमती पाहिजे आहे त्यांची स्वतःची संमती पाहिजे सी एल पी म्हणून ज्यांना आपण म्हणतो विधानमंडळ पक्ष आमदार एम एल एम एम सी त्यांची संमती फॉर्मॅलिटी पाहिजे आणि ते करत असताना ज्यां जे हे करणार शेवटी पदाची शपथ द्यायची याचा निर्णय मुख्यमंत्री घेणार आणि मुख्यमंत्री राज्यपालांना कळवणार त्यामुळे त्यांच्या कानावर घालणं त्यांची संमती घेणं हे दोन तीन घटक महत्वाचे होते आणि हे दोन तीन घटकांनी ज्या वेळेला एक सुनामध्ये होकार दिला त्यावेळेला शपथविधीचा कार्यक्रम करण्यात आला आता गोंधळ उडाला कुणाचा गोंधळ उडाला काय गोंधळ उडाला गोंधळ काय उडाला सुनित्रा ताईंची नेमणूक झाली कोण लवकर केलं कोण उशिरा केला ज्याच्या त्याच्या विचाराचा प्रश्न निर्णय चुकीचा आहे का त्या व्यक्तीला कोणाचा विरोध आहे का स्पष्ट बोलावा ना कोणावर कोणाला बोला किंवा या व्यक्तीलाच आमचा विरोध आहे मग का विरोध आहे काय त्याला आम्ही उत्तर देऊ फक्त लवकर केलं उशिरा केलं लवकर केलं दिल्लीमध्ये सुद्धा अनेक वेळा जे आहे त्याच दिवशी शपथविधी केले जातात अंत्यविधीच्या जा अगोदरच हे असं काय पहिल्यांदाच घडतं असेल लागणार दुर्दैवाने हा प्रसंगच महाराष्ट्रावर घडवला आणि मग वेगवेगळ्या चर्चांना तोंड फुटू नये वेगवेगळ्या मतप्रदर्शन प्रदर्शना एक काय बोलतो दुसरं काय बोलतो तिसरं याचं नाव घेतच होतं काय पॉट्या चर्चा ज्या आहेत आणि ते विशेषतः तुमच्या मीडियामधून होतात भ्रम निर्माण होऊ नये ते कुठेतरी थांबवणं त्याला पूर्णविराम देणं गरजेचं तो पूर्णविराम या कार्यक्रमामुळे ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा